तुम्ही कितीही आम्हाला पाडायचा आणि फोडायचा प्रयत्न तयार करा, पण आम्ही महाराष्ट्रासाठी लढणार आहोत. कितीही वार केला तरी आमचा महाराष्ट्राचा आवाज रोखणार नाहीये. पण जोपर्यंत महाराष्ट्राच्या हिताचे बोलत नाहीये तोपर्यंत त्यांच्यासोबत जाणार नाहीये. कधी कधी त्यांच्याकडून पुढाकार घेतला जातो, मात्र त्यांच्याकडे महाराष्ट्राच्या हिताचा विचार नाही. जो देश संविधान जपेल आणि भूमिकेत सातत्य दाखवेल त्यांच्यासोबत आम्ही जाऊ. मनसेसोबत आघाडी करणार का या प्रश्नावर आदित्य ठाकरेंनी दिलेलं हे रोख उत्तर. खरं तर शिवसेनेतील फूट आणि ठाकरे गटाची झालेली वादात, दुसरीकडे एकही आमदार नसलेल्या मनसेच्या अस्तित्वाचा उभा राहिलेला प्रश्न, या दोन्ही बाबी बघितल्या तर uddhav thackeray आणि raj thackeray या दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यायची हीच ती वेळ आहे असं मत अनेक राजकीय विश्लेषकांनी व्यक्त केले. त्यातच मुंबई महापालिका निवडणुका तोंडावर असल्यानं raj thackeray आणि uddhav thackeray यांनी मराठी माणसांसाठी आणि मुंबईसाठी तरी एकत्र यावं, युती करावी अशा चर्चा राजकीय वर्तुळात सुरू असतात. पण मागील काही महिन्यातील राजकारण बघता कोणी कितीही प्रयत्न केले तरी raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र येतील याची अजिबात शक्यता नाहीये. ठाकरे बंधू एकत्र यायला नेमक्या कोणत्या अडचणी येत आहेत, अशी कोणती कारणं आहेत ती uddhav thackeray आणि Raj Thackerayना एकत्र येऊ देत नाहीत? सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र येणं अशक्य आहे याचं पहिलं कारण म्हणजे दोन्ही बाजूंनी असलेला इगो. मुळात Raj Thackerayंनी 2006 साली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली होती, ती बाळासाहेबांनी उद्धव ठाकरेंना शिवसेना कार्याध्यक्ष पदाची निवड केल्यामुळेच. उद्धव ठाकरेंचं नेतृत्व Raj Thackerayंना मान्य नव्हतं, परंतु 2014 आणि 2017 मध्ये raj thackeray यांनी युतीसाठी uddhav thackeray यांना प्रस्ताव दिला होता असं देखील बोललं जातं. मात्र दोन्ही वेळेला या चर्चा पुढे गेल्या नाहीयेत. त्यानंतर आता टाळी मिळाली तरी गालावर मिळेल असं म्हणत Raj Thackerayंनी संताप व्यक्त केला होता. आतापर्यंत अनेकदा दोन्ही बाजूंनी एकमेकांवर सडकून टीका करण्यात आली, मात्र घरगुती कार्यक्रम आणि लग्न समारंभात ठाकरे बंधू एकत्र आल्याचं चित्र बघायला मिळतं. तसं बघितलं तर दोघांनी एकत्र येण्यामध्ये अडचण ही पक्षातील नेते किंवा कार्यकर्त्यांची नाहीये किंवा विचारधारेची सुद्धा नाहीये. पण सगळ्यात मोठा मुद्दा येतो की युतीसाठी पुढाकार घ्यायचा कोणी, इगो बाजूला सारून चर्चेसाठी निरोप पाठवायचा कोणी. त्यामुळं raj thackeray आणि uddhav thackeray राजकारणात एकत्र येण्याच्या शक्यता कमी वाटतात. uddhav thackeray आणि raj thackeray एकत्र येण्याची अजिबात शक्यता नाहीये. याचं दुसरं कारण म्हणजे uddhav thackeray हे सध्या महाविकास आघाडी सोबत आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस सोबत त्यांचे चांगले सूर जुळले. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचं जरी पानिपत झालं असलं तरी मुंबईत मराठी प्लस मुस्लिम मतदारांची एक गट्टा मतं मिळवण्यात ठाकरेंना बऱ्यापैकी यश आले.
uddhav thackeray महाविकास आघाडीत असल्यामुळं मराठी मतांसोबत दलित आणि मुस्लिम मतं त्यांच्याकडे आकर्षित होत आहेत. लोकसभा निवडणुकीत आणि विधानसभेत मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंना जे यश मिळालं त्या यशात मराठी मतांसोबत दलित आणि मुस्लिम मताचा सिंहाचा वाटा राहिलाय. खास करून मुस्लिम बहुल भागात ठाकरेंच्या शिवसेनेला भरघोस मतं पडताना दिसली. पण जर राज ठाकरेंसोबत युती करायची असेल तर उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडी तोडावी लागू शकते. सध्या तरी महाविकास आघाडीपासून दूर जाणं ठाकरेंना परवडणार नाहीये. ठाकरेंचा जीव ज्या मुंबईत अडकलाय ती मुंबई महापालिकेची निवडणूक अगदी तोंडावर आली. मुंबई महापालिकेत यश मिळवायचं असेल तर मराठी मतदारांसोबत दलित आणि मुस्लिम मतं ठाकरेंसाठी महत्वाचे आहेत. त्यामुळं हा मतदार आपल्यासोबतच कायम राहावा यासाठी uddhav thackeray राज ठाकरेंसोबत जाण्याची अजिबात शक्यता नाहीये. uddhav thackeray आणि raj thackeray अजिबात एकत्र येऊ शकत नाही. त्याचं तिसरं आणि महत्वाचं कारण म्हणजे raj thackeray यांचे भाजपच्या सुरात मिसळलेले सूर. राज्यात महाविकास आघाडी सरकार कोसळल्यानंतर आणि महायुती सरकारच्या स्थापनेनंतर राज ठाकरेंची भूमिका ही सरकारशी अनुकूल अशीच राहिली. लोकसभा निवडणुकीत राज ठाकरेंनी आपला एकही उमेदवार उभा केला नव्हता तरी आपली संपूर्ण ताकद महायुतीच्या पाठीमागे उभी केली होती. अनेक ठिकाणी त्यांनी महायुतीसाठी सभा घेतल्या. त्यानंतर पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा राज ठाकरेंनी स्वबळाचा नारा देत स्वतंत्रपणे आपले उमेदवार उभे केले असले तरी सरकार विरोधात म्हणावा तसा आवाज उठवला नव्हता. उलट राज ठाकरेंची तोफ ही महाविकास आघाडीवर धडाडत राहिली. raj thackeray अधिकृतरित्या महायुतीत नसले तरी त्यांची आजवरची भूमिका बघता अप्रत्यक्षपणे ते महायुतीला मदतच करतात. खास करून महायुतीतला भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्याशी raj thackeray यांचे चांगले संबंध आहेत. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी थेट शिवतीर्थावर जाऊन मनसे अध्यक्षांची भेट घेतली होती. आता या भेटी दरम्यान भाजपने मनसेला राज्यपाल नियुक्त आमदारांची ऑफर दिल्याचं देखील बोललं जात आहे. भाजप आणि मनसेचे हे जुळलेले सूर बघता raj thackeray उद्धव ठाकरेंसोबत जाण्याची रिस्क घेणार नाहीत हे तर नक्की. सत्ताधाऱ्यांसोबत राहून कार्यकर्त्यांची कामे करण्यापेक्षा उद्धव ठाकरेंसोबत जाऊन विरोधात बसणं राज ठाकरेंच्या मनसेला नक्कीच परवडणार नाहीये. त्यामुळे raj thackeray आणि uddhav thackeray हे दोन्ही बंधू भविष्यातील राजकारणात एकत्र येतील याची अजिबात शक्यता वाटत नाही. बाकी तुम्हाला काय वाटतं? मुंबई महापालिका निवडणुकीत ठाकरे बंधू एकत्र येतील का? मराठी माणसांची इच्छा पूर्ण होईल का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.